मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्री, राज्य शासन.
नागपुरात अंगणवाडी सेविकांचा हिवाळी अधिवेशनावर मोर्चा. नागपुरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून आज हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविकांना कायमस्वरूपी करून इतर राज्यांप्रमाणे वेतन श्रेणी देण्यात यावी. महाराष्ट्र अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपयांचे मानधन देण्यात यावे. या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीनं नागपूरच्या विधान भवनावर मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आजचा जो मोर्चा आहे, आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो मोर्चा आहे, कृती समिती अंतर्गत आयटक म्हणून मी प्रतिनिधित्व इथे करत आहे. तर आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या अशा आहे की मुख्य मागणी आमची अशी आहे की आम्हाला कायमस्वरूपी समाविष्ट करून घ्यावं, काम म्हणजे पूर्णकाळ वर्कर म्हणजेच वेतन श्रेणी आम्हाला देण्यात यावी. इतर राज्याप्रमाणे जसं गोवा, पांडेचेरी, तेलंगणा, पंजाबमध्ये वेतन श्रेणी आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविकांना वेतन श्रेणी का नाही? जेव्हा संतांची नगरी असलेला महाराष्ट्र राज्य, शिवरायांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगांचा महाराष्ट्र, आणि आम्ही सावित्रींच्या, जिजाऊंच्या लेखी, रमाईंच्या लेखी, तर आम्ही असं रस्त्यावर किती वेळा यायचं? आम्हाला पूर्णकाळ सेवा मुक्त आम्हाला करायला पाहिजे, म्हणजेच वेतन श्रेणी. सपोज आम्हाला वेतन श्रेणी तुम्ही सध्या नसेलही देत तरी आम्हाला मिनिमम मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सव्वीस हजार मानधन मिळाला पाहिजे. त्याचसोबत मिनी अंगणवाडी कर्म कर्मचारी या मदतनीस नसतानाही दोघींचंही काम करतात, तर अंगणवाडी कर्मचारी सोबतच त्यांना सुद्धा मिनीला सव्वीस हजारच मानधन मिळालं पाहिजे. सोबत आमची हेल्पर मदतनीस कार्यकर्ती असते, जर मदतनीसला सुद्धा आमचा पंच्याहत्तर टक्के म्हणजेच वीस हजार मानधन मदतनीसांना मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्यानंतर आम्हाला सेवाभावी पेन्शन, शेवटचा आधार आम्हाला मरणोत्तरी आधार हवा आहे, जो दोन हजार तेरामध्ये नऊ आणि दोनला नऊ आणि दोन डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावर आयटकचा महासंग्राम झाला, दोन दिवस मुली इथं झोपल्यात, तेव्हा आपल्याला एक मुक्त रक्कम म्हणजे एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये मदतनीस असं आम्हाला तेव्हा पेन्शन मिळाला. परंतु आता या हिवाळी अधिवेशनामध्ये आमची मुख्य मागणी पेन्शनची अशी आहे की आम्हाला मिळणाऱ्या पगाराच्या अर्धा पगार आम्हाला आम्हाला पेन्शन मिळालीच पाहिजे.